मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शोभायात्रा काढलेली आहे. या शोभायात्रेमध्ये आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबतच मंत्री दीपक केसरकर, खासदार राहुल शेवाळे हे देखील या शोभायात्रेत उपस्थित आहेत. आज अयोध्येत प्रभू श्री राम लल्ला यांची प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्यानंतर मुंबईमध्ये शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळेस आपण बघतोय केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत या रथावर उपस्थित आहेत. मुंबईमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शोभायात्रा काढलेली आहे. सकाळीच ज्यावेळेस प्रभू श्री रामचंद्राची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा अयोध्येत झाली त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी ढोल वाजवत जल्लोष केला होता आणि त्यानंतर आज मुंबईत ही शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. अयोध्येत आपल्याला माहिती आहे की आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तसंच मंत्रिमंडळ हे आज अयोध्येत गेलं नव्हतं, तर आज मुंबईमध्ये मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आपण बघतोय की शोभायात्रा काढलेली आहे आणि राम मंदिर लोकार्पणाच्या निमित्तानं हा जल्लोष केलेला आहे. मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था देखील मुख्यमंत्र्यांच्या या रथासोबत आणि या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईतली ही दृश्य आपण बघतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं, शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं ही शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. ठाकरे गटानं आज नाशिकमध्ये आपण बघतोय की उद्धव ठाकरेंनी कशा पद्धतीनं शक्ती प्रदर्शन केलं. काळाराम मंदिरात जात त्यांनी पूजाविधी करत दर्शन देखील घेतलेलं होतं आणि यावेळेस त्यांनी गोदावरीच्या काठी जाऊन आरती देखील केली आणि आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शोभायात्रा काढतायत. मोठ्या संख्येनं शिंदे समर्थक आणि शिवसैनिक जे आहेत ते मुंबईतल्या रस्त्यांवर या शोभायात्रामध्ये सहभागी झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांसोबत भाजपचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे देखील उपस्थित आहेत. सोबतच मंत्री दीपक केसरकर, खासदार राहुल शेवाळे हे देखील या रथामध्ये सहभागी झालेले आहेत. असंख्य शिंदे गटाचे कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. तर यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांनी.
मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे अशी टीका करायचे. त्या टीकाकारांना मोदी साहेबांनी उत्तर दिलं, मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली, त्याचं आज उद्घाटनही केलं.
शिवसेनेबरोबरच ज्या पद्धतीच्या एक मोठ्या आठवणी होत्या त्या तुमच्या काय आहेत नेमक्या? कारसेवक म्हणून देखील शिवसैनिक मोठ्या प्रमाणामध्ये गेलेले आहेत.
कार सेवकांना मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजे, राम भक्तांना मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजे. त्यांच्या त्यागातून हा ram mandir उभं राहिलंय आणि म्हणून सर्व या आज सगळ्यांच्याच इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या आहेत, म्हणून हे संपूर्ण देशात हेच वातावरण आहे.
तर ही थेट दृश्य आपण बघतोय. यावेळेस त्यांनी विरोधकांवर देखील टीका केलेली आहे. मोदींनी मंदिर बांधून दाखवलं, तारीख देखील दिली आणि त्याच तारखेला हे मंदिर उभं राहिलं असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. मुंबईत आज शिंदे गटानं जोरदार शक्ती प्रदर्शन करायला सुरुवात केलेली आहे. आजच प्रभू रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा अयोध्येतल्या भव्य मंदिरात झाली. गेल्या 500 वर्षांची हिंदूंची आणि तमाम भारतीयांची प्रतीक्षा संपली आणि आज देशभरामध्ये एक अनोखा जल्लोष पाहायला मिळाला, उत्साह पाहायला मिळाला. मुंबईच्या रस्त्यांवर देखील मुख्यमंत्री या शोभायात्रेत सहभागी झालेले आहेत आणि या शोभायात्रेद्वारे शिंदे गटानं देखील आता शक्ती प्रदर्शन मुंबईमध्ये केलेलं आहे. तर ठाकरे गटानं आपण बघतोय की आज उद्धव ठाकरे सहपरिवार काळारामाच्या दर्शनाला गेले होते, तिथं आरती देखील त्यांनी गोदावरीच्या तीरी केली आणि आता मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुंबईमध्ये शोभायात्रेत सहभागी झालेले आहेत.